विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण भारताचे स्थान व विस्तार या टॉपिकवर जे PYQ झालेले आहेत त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. ओके, सो येणारी तुमची 1 जूनची जी पूर्वपरीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये तुम्हाला या घटकावर प्रश्न निश्चितच पाहायला मिळतील. ठीक आहे, सो सुरू करूया आपण भारताचं स्थान आणि विस्तार. क्लिअर? सो पहिला प्रश्न आहे आपला, भारताच्या स्थानाविषयी खालील विधानांचा विचार करा. ठीक आहे, भारताचं जे स्थान आहे त्याच्याविषयी खाली विधानांवर विचार करा आणि शेवटी बघायचं इथं बरोबर विधानं निवडा, कोणकोणती विधानं बरोबर आहे. ओके, पूर्व आणि पश्चिम आशियाच्या दरम्यान भारताला मध्यवर्ती स्थान लाभलेलं आहे. ओके, पूर्व आणि पश्चिम आशियाच्या दरम्यान भारताला मध्यवर्ती स्थान आहे. हे दक्षिण मध्य आशियामध्ये देखील भारत आहे, आशिया खंडामध्ये. सो भारताचं ठिकाण कुठं आहे यामध्ये विचारलंय. क्लिअर? भारताचा जगाशी असलेल्या सागरी संपर्काचा इतिहास हा भूभागावरील सहसंबंधापेक्षा जुना आहे. ओके, सागरी संपर्काचा इतिहास भूभागापेक्षा जुना आहे का? तर नाही. ओके, हिंदी महासागरावर भारता इतका लांब समुद्र किनारा इतर कोणत्याही देशाला लागलेला नाही. हे 100% करेक्ट आहे. ओके, कारण हिंदी महासागराचा सर्वात जास्त भाग कोणाला लागून आहे तर भारताला. क्लिअर? आणि हिंदी महासागरामध्ये असणारे आजूबाजूचे जे देश आहेत, थायलंड, इंडोनेशिया, मालदीव या देशांचं क्षेत्रफळ खूप कमी प्रमाणात आहे, म्हणून सर्वात जास्त भारतीय द्वीपकल्पामध्ये जे देश आहेत या देशांपैकी इंडियन कॉन्टिनेंटमध्ये त्या देशांपैकी सर्वात जास्त हिंदी महासागराचा भाग कोणाला लागलेला आहे तर भारताला, म्हणजे भारतापेक्षा इतर कोणालाही लागलेला नाही. ए आणि सी करेक्ट आहे. ओके, भारताच्या उत्तर पूर्व दिशेला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या देशांच्या सीमा आहेत. आता उत्तर पूर्वेला आहेत का? पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या देशांच्या भूसीमा आहेत. ओके, तर क्लिअरली आपण उत्तर पूर्वेला नाही तर हे वायव्येला आहेत. कुठं आहेत? वायव्येला. म्हणून इथं डी विधान कट होतं तुमचं पहिल्यांदा. ओके, आणि बी तर सागरी संपर्कापेक्षा आपला भूसंपर्क अधिक जुना आहे. क्लिअर? मग काय उत्तर येतं तुमचं? ए आणि सी. क्लिअर? चलो, आता भारताचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार किती आहे हे PYQ ला तुम्हाला परत परत विचारले जातात. डिपार्टमेंटल PSI pre 2023, अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार भारताचा. ठीक आहे, किती आहे विस्तार? किती आहे याच्यामध्ये? 29 आहे, 30, 32 का 31? अक्षवृत्तीय विस्तार. प्रश्न असा आहे की यस, किती आहे? 29 पेक्षा जास्त. क्लिअर? म्हणजे पूर्व रेखावृत्त हे जे आहे भारताचं जे पूर्वेकडील रेखावृत्त आहे यांच्यामध्ये किती कोणा अंशांचा रेखांशांचा फरक आहे? 29. आणि जी अक्षवृत्त आहेत त्यांच्यामध्ये किती रेखांश अक्षांशांचा फरक आहे? 29. कारण आपण बघतो किती आहे अक्षांश भारताचं? 8.4 ते 37.6 आणि 68.7 ते 97.25 पूर्व रेखावृत्त. 8.4 ते 37.6 ही काय आहेत? पूर्व रेखावृत्त, अक्षवृत्त आहेत, सॉरी, उत्तर अक्षवृत्त. 8.4 ते 37.6 उत्तर अक्षवृत्तामध्ये भारत आहे आणि 68.7 ते 97.25 पूर्व रेखावृत्तामध्ये आपल्याला भारत पाहायला मिळतो. क्लिअर? सो या दोघांमधला फरक विचारलाय, किती विस्तार आहे या दोघांमध्ये? तर सरासरी 29 आहे. ओके, 29 अक्षांश आणि 29 रेखांश, याच्यामध्ये 29चा फरक आहे. भारताच्या शेजारी राष्ट्रांची संख्या किती आहे? भारताच्या शेजारील राष्ट्रांची संख्या. आता तुम्हाला मी दोन गोष्टी सांगितली होती, एक 7 + 6, याच्यामध्ये प्रश्न विचारतानाच त्यांनी गोंधळ निर्माण केलाय. मग शेजारी राष्ट्रांची संख्या म्हणजे काय? म्हणजे भारताच्या भूभाग लागून असलेली की समुद्र किनारा लागून असलेली? समुद्र किनारा लागून असलेली पण शेजारीच आणि भूभाग लागून असलेली सुद्धा शेजारीच. जर एकत्रित प्रश्न विचारला तर किती द्यायला पाहिजे होतं? 13. असं तुम्हाला प्रश्नामध्ये उत्तर दिसतंय का? नाही. मग गोंधळ निर्माण करणारा प्रश्न. पण सरासरी याचं उत्तर काय येणार? 7 देशांची भूसीमा लागलेली आहे. पण प्रश्न योग्य आहे का विचारलेला? अजिबात नाही. तांत्रिक, टेक्निकल एक्झाम. ओके, क्लिअर आहे. 7 देशांची काय लागली आपल्याकडे? भूसीमा. भारताला 6 देशांची काय लागली आहे? सागरी सीमा. हे स्टेटमेंट लक्षात ठेवा, कोणकोणत्या देशाची भूसीमा आणि कोणकोणत्या देशांची सागरी सीमा लागून आहे भारताला, हे लक्षात ठेवा. 6 सागरी सीमा आणि 7 भूसीमा. क्लिअर? खालीलपैकी कोणत्या राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ जास्त आहे? कोणता आहे? 1 नंबर राजस्थान. किती आहे राजस्थानचं? 3,42,000 चौरस किलोमीटर. दुसरा क्रमांक कोणाचा लागतो?
MP Madhya Pradesh. किती आहे? 3,08,000 चौरस किलोमीटर. महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून तिसरा क्रमांक आहे. किती आहे? 3,07,000 चौरस किलोमीटर. ओके. चौथा क्रमांक कोणाचा लागतो? युपीचा. कुठलं कुठलं होतं? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल असं बघितलं होतं ना आपण. हे लक्षात ठेवा. याचं उत्तर काय आहे? राजस्थान. राजस्थानला राजस्थानचं पूर्वीचं नाव काय आहे? तर राजपुताना. 1949 पूर्वी राजस्थानला काय म्हणून ओळखलं जायचं? राजपुताना. 1949 ला त्याला राजस्थान म्हणतो आपण. ओके. खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा या दोन देशांना लागून आहेत? प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा आहे या दोन देशांना लागून आहेत? असं एक राज्य आहे की ज्याची सीमा दोन देशांना लागून आहे. ओके. त्रिपुराची सीमा कोणत्या देशाला लागते? फक्त आणि फक्त बांगलादेश. लक्षात ठेवा. त्रिपुराची सीमा दोन देशांना लागते का? नाही. मणिपूरची कोणाला लागते? फक्त आणि फक्त म्यानमार. दोन देशांना लागून आहे का? नागालँडची कोणाला लागते? फक्त आणि फक्त म्यानमार. प्रश्न काय विचारतोय? कोणत्या राज्याची सीमा दोन देशांना लागून आहे? कोणतं राज्य आहे? मिझोराम. कोणाकोणाला लागते मिझोरामची सीमा? म्यानमार आणि प्लस बांगलादेश. म्यानमार आणि बांगलादेश या दोन देशांना कोणत्या राज्याची सीमा लागते? मिझोरामची. क्लिअर आहे? काय मिझोरामची कॅपिटल? ऐझॉल. ओके, चलो प्रश्न क्रमांक 6. खालील विधानांचे परीक्षण करा आणि योग्य पर्याय निवडा. पृथ्वीच्या परिवलनामुळे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ भिन्न भिन्न असते. पृथ्वीच्या परिवलनामुळे, परिवलन आणि परिभ्रमण या दोन गोष्टी तुम्हाला ऑलरेडी क्लिअर आहेत. परिवलन पर प्लस परिभ्रमण. परिवलन म्हणजे काय? पृथ्वी स्वतः भोवती फिरते. आणि परिभ्रमण म्हणजे काय? स्वतःच्या भोवती फिरता फिरता ती दुसऱ्या भोवती फिरते. दुसऱ्या भोवती म्हणजे सूर्याभोवती, त्याला परिभ्रमण म्हणतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळेमध्ये भिन्नता असते, बरोबर? कारण दोन रेखावृत्तांदरम्यान किती मिनिटाचा फरक असतो? 4 मिनिटांचा. क्लिअर आहे? स्थानिक वेळेतील विसंगती दूर करण्यासाठी प्रमाण वेळेचा ह्या पद्धतीचा वापर केला जातो.
100% बरोबर. ही स्थानिक वेळ जर आपण विचारात घेतली तर आपला आंतरराष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय पातळीवर कुठला व्यवहार होऊ शकतो का? तर नाही. मग हे स्थानिक वेळ टाळण्यासाठी आपण प्रमाण वेळ म्हणजे Indian standard time, standard time म्हणजे प्रमाण वेळ, ही संकल्पना विचारात घेतली आहे. ओके, दोन्ही विधानं कशी आहेत इथं? बरोबर आहेत. अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहेत. क्लिअर? ओके, आपली स्थानिक वेळ कुठून विचारात घेतो आपण? ओके, मिर्झापूर, त्यालाच काय म्हणतो आपण? अलाहाबाद, त्यालाच काय म्हणतो? प्रयागराज. किती रेखावृत्तावर आहे हे? 82.30 पूर्व रेखावृत्त. या रेखावृत्तावरून आपली स्थानिक वेळ आपण विचारात घेतो. क्लिअर? चलो, then सातवा, जर भारतामध्ये दुपारचे किती वाजले? 12, तर ग्रीनविच आंतरराष्ट्रीय वाररेषा रेखावृत्तावर वेळ काय असेल? किती असतील? भारत लंडनपेक्षा किंवा ग्रीनविच पेक्षा किती तासांनी पुढे आहे? 5.5 तास. आपण पुढे आहोत. कसे आहोत? पुढे. जर भारतामध्ये प्रमाण वेळ दुपारचे 12 वाजलेले आहेत तर त्याच वेळी ग्रीनविचवर किती वाजलेले असतील? म्हणजे 5.5 मायनस करायचे.
7.5.
पहिले सायंकाळ कट करून टाकू. सकाळचे 6:30 आणि सायंकाळचे
आंतरराष्ट्रीय वाद.
इथून पुढे जाणार परत 5.5 तास. सकाळचे 6:30 आणि सायंकाळचे 5.5. Okay, clear? खालीलपैकी कोणत्या रेखावृत्तावर भारतीय प्रमाण वेळ निश्चित करण्यात आली आहे? याच्याबद्दल आपण ऑलरेडी चर्चा केली आहे. कोणत्या रेखावृत्तावर आधारित आहे भारताची प्रमाण वेळ? 82.30 पूर्व रेखावृत्त. ओके, चलो. खालील राज्यांचे उतरत्या क्षेत्रफळानुसार मांडणी करा, योग्य मांडणी करा.
राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश.
राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि जम्मू काश्मीर. 1, नंतर 2, नंतर 3, नंतर 4 आणि पाचवा क्रमांक कोणाचा आहे? जम्मू काश्मीरचा. उतरत्या क्रमाने मांडणी करा. ब आणि शेवटी ड हे ऑलरेडी गेले.
पहिले दोन.
ओके, नंतर दुसरं पण लगेच माहिती असतं की भेटतंय. 1 नंतर काय आहे? ई, ब नंतर ई, दुसरा क्रमांक. ओके, सर्वात इम्पॉर्टंट आहे हा भाग. उतरत्या क्रमाने राज्यांची मांडणी क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून राज्यांची मांडणी. क्लिअर? खालील स्टेशनची मांडणी त्यांच्या विषुववृत्तापासूनच्या अंतरानुसार करा. आता ह्या केसमध्ये तुमचा गोंधळ तयार होतो. ठीक आहे, कशावर म्हणतोय तो? विषुववृत्तापासून त्या स्टेशनांची मांडणी करा. ओके, म्हणजे तुम्हाला आडव्या रेषा माहिती पाहिजेत आणि भारतामध्ये कोणत्या ठिकाणी कोणतं स्थान आहे विषुववृत्तापासून त्यांची मांडणी करा. म्हणजे इथं काय असेल, इथं काय असेल, इथं काय असेल आणि इथं काय असेल भारताच्या येत्या एरियामध्ये विषुववृत्तामध्ये. ओके, काय काय वाटतं तुम्हाला? सगळ्यात
मुंबई.
पहिलं मुंबई, क प तर सगळी ठिकाणीच आहे. पहिलं काय असेल? मुंबई. नंतर वर जाताना मुंबईपासून अ ब ड काय येतंय? जोधपूर आहे ना, जोधपूर उत्तरेला आहे ना जास्त. नंतर कोलकाता, क ब, शिलाँग. शिलाँग कुठं आहे? मेघालयामध्ये. ओके, काय आहे? क ब म्हणजे मुंबई नंतर काय येतंय? कोलकाता, नंतर काय येतंय? शिलाँग, आणि सर्वात शेवटी वर काय येणार राजस्थानमध्ये? जोधपूर. विषुववृत्तापासून त्यांची मांडणी करा. ओके, हे थोडंसं बघायचं. देशांच्या त्यांच्या असलेल्या क्षेत्रफळानुसार उतरता क्रम लावा. देशांच्या याच्यानुसार,
देशाचं त्यांच्या काय असलेलं
देशांच्या क्षेत्रफळानुसार उतरता क्रम लावा.
वरती ब्राझील.
सगळ्यात पहिले काय येणार? भारताचा कितवा क्रमांक आहे? 7वा. अर्जेंटिनाचा 8वा. ओके, ब्राझील 5वा आणि ऑस्ट्रेलिया 6वा. 5, 6, 7 आणि 8व्या क्रमांकाचे जगातले क्षेत्रफळानुसार देश विचारलेले आहेत. ओके, आलं उत्तर अ ब क आणि ड. ओके, मग पहिला कुठला आहे इथं? रशिया, दुसरा कॅनडा, तिसरा चीन, चौथा अमेरिका, पाचवा ब्राझील, सहावा ऑस्ट्रेलिया, सातवा भारत आणि आठवा अर्जेंटिना. जगातल्या क्षेत्रफळानुसार 8 देश तुमच्या समोर आहेत. क्लिअर? चलो, खालील विधानांची सत्यता तपासा आणि कोणतं बरोबर आहे ते ओळखा. पृथ्वी 24 तासांमध्ये 360 रेखांश फिरते. 24 तासांमध्ये 360 रेखांश ती फिरून येते. बरोबर आहे, अगदी बरोबर. प्रत्येक रेखावृत्त ओलांडण्यास पृथ्वीला 4 मिनिटांचा कालावधी लागतो. ओके, हे रेखावृत्त ओलांडण्यासाठी पृथ्वीला किती मिनिटाचा कालावधी लागतो? 4 मिनिटांचा. क्लिअर? काय आहे याच्यामध्ये? दोन्ही विधानं बरोबर असते. क्लिअर?
दोन्ही विधानं बरोबर आहेत. सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश. सौराष्ट्र म्हणजे काय? इथं आपण घुवर मोठा टाकून घेऊ, घुवर मोठा शेवटचं गाव, आणि इकडे काय आहे? किबिथू, अरुणाचल प्रदेशमधलं. यातील स्थानिक वेळेत किती तासांचा फरक आहे? 2 तासांचा. जवळपास किती मिनिटे? 116 मिनिटांचा फरक आहे. क्लिअर? मला याच्यासोबत सांगा की कन्याकुमारी, कन्याकुमारी आणि वरचं काय होतं? जो
काश्मीर ते कन्याकुमारीच्या मध्ये 40 मिनिट.
वेळेचा फरक किती मिनिटं होते?
116.
4 तासांचा फरक कुठं आहे?
काश्मीर ते कन्याकुमारी.
सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान दिवस उत्तरेला किती किती मिनिटांचा फरक आहे? 45 मिनिटं. आणि कन्याकुमारीमध्ये सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान दिवस याच्यातला फरक किती आहे? 4 तासांचा. तो लक्षात ठेवा. ओके, आता सगळ्यात इम्पॉर्टंट पॉइंट आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, हे लक्षातच ठेवायचं. ओके, 10 degree channel, 8 degree channel, 9 degree channel आणि डुंकन बोर्ड लक्षात घ्या. 7 डिग्री, 8 डिग्री, 9 डिग्री आणि डुंकन बोर्ड आहे. म्हणजे या डिग्री चॅनलमुळे आपण शिकलो ना की 7 अक्षवृत्त, 8 अक्षवृत्त, 9 अक्षवृत्त, 10 अक्षवृत्त हे डिग्री आहे. 10 डिग्री, 8 डिग्री, 9 डिग्री आणि डुंकन बोर्ड याच्यामुळे कोणकोणत्या भागामध्ये विभाजन झालेलं आहे हे तुम्हाला विचारतात. ओके, अठ्ठा याच्यावरून मामी लक्षात ठेवा. मामी, मामी कशी असते आपली? अठ्ठा असते. ओके, 8 डिग्री मिनिकॉय आणि मालदीव यांचं विभाजन 8 डिग्री चॅनलने केलेलं आहे. ओके, क्लिअर झालं? बच चौथं इथं नाहीये ना. ओके, डुंकन बोर्ड, डुंकन बोर्डमुळे काय होतं? अंदमान आणि निकोबार हे वेगळं होतं. डुंकन बोर्ड आलं तुमचं उत्तर? लहान अंदमान आणि मोठं अंदमान हे आहे. ओके, ही ट्रिक्स लक्षात ठेवा थोडीशी, परत सांगतो तुम्हाला. ठीक आहे, इथं मामी लक्षात ठेवा. मामी कशी असते इथं? आपले मामी अठ्ठा असते ना, मालदीव आणि मिनिकॉय हे सेपरेट कशाने झालेत? 8 डिग्री चॅनलने. ओके. डुंकन बोर्ड काय आहे? लहान अंदमान आणि मोठा अंदमान यांचं विभाजन डुंकन बोर्डीमुळे झालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहिल्याचं 3 अंदमान आणि निकोबार यांचं सेपरेशन 10 डिग्री चॅनलने झालंय. क्लिअर. आणि चौथं 9 डिग्री चॅनलने काय झालंय? मिनिकॉय आणि लक्षद्वीप, बरोबर ना? ब च 8 इथं आहे, 9 क च 2 मिनिकॉय आणि लक्षद्वीप. 8 9 10 असं लिहून घ्या. 8 9 10 आणि डुंकन. 8 पासून काय आहे? मालदीव आणि मिनिकॉय, मालदीव आणि मिनिकॉय. 9 पासून काय आहे? मिनिकॉय आणि लक्षद्वीप. नवीन मिनल कशी आहे? मिनिकॉय आणि लक्षद्वीप, नवीन मिनल 9 पासून. 10 मध्ये काय आहे? अंदमान आणि निकोबारचं सेपरेशन, अंदमान प्लस निकोबार. आणि डुंकन बोर्ड काय करते? लहान अंदमान आणि मोठं अंदमान, लहान प्लस मोठे, लहान मोठे डुंकन आहे. 8 9 10 आणि डुंकन बोर्ड. क्लिअर. 8 कसं लक्षात ठेवणार आहे तुम्ही? मामी म्हणजे मालदीव आणि मिनिकॉयचं सेपरेशन 8 डिग्री चॅनलमुळे झालेलं आहे. ओके. 9 कशी आहे? मिनल कशी आहे? नवीन. मिनिकॉय आणि लक्षद्वीप 9 डिग्री चॅनलमुळे सेपरेट झाले. अंदमान आणि निकोबार यांचं सेपरेशन कशामुळे झालंय? 10 डिग्री चॅनलमुळे. आणि डुंकन बोर्ड लहान अंदमान आणि मोठा अंदमान यांचं विभाजन कशामुळे झालंय? डुंकन बोर्डीमुळे. हे खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे, तुम्हाला विचारलं तर. ठीक आहे. सो उत्तर आहे याचं 2. कोणत्या तारखांना दिवस आणि रात्र समसमान असते?
22 मार्च 22.
काय आहे इथं? मार्च आणि सप्टेंबर हेच महत्वाचे आहेत आपल्याला. 21 मार्च आणि 22 सप्टेंबर आहे ऍक्च्युली, पण हे खूप गोंधळेबाज लोक आहेत. 21 मार्च 22 सप्टेंबर. ओके. 21 जून आणि 22 डिसेंबर असे ते दिवस आहेत. दुसरे सुद्धा 21 जून आणि 22 डिसेंबर, 21 जून आणि 22 डिसेंबर. क्लिअर. सो याचं उत्तर आहे 3. हे तारखा लक्षात ठेवला तरी होतं. एप्रिलमध्ये काय होतं का, जानेवारी काय दिलंय का तसं महिना बघा आणि उत्तर द्या. ओके. 22 मार्च आणि 23 सप्टेंबर.
प्रत्येक रेखावृत्ताची लांबी 20,000 किलोमीटर आहे. स्टेटमेंट लक्षात घ्या. दोन रेखावृत्तांचं अंतर पास करायला पृथ्वीला किती मिनिटांचा कालावधी लागतो? 4 मिनिटांचा. आता ह्या रेखावृत्तांचं अंतर किती आहे? 20,000 किलोमीटर. लक्षात घ्या, IMP. किती किलोमीटर आहे? 20,000 किलोमीटर. विषुववृत्तावर दोन रेखावृत्तामधील अंतर 101 किलोमीटर आहे. असं नाहीये, तर विषुववृत्तावर जे दोन रेखावृत्त आहेत, विषुववृत्तावर रेखावृत्तांचं 111 किलोमीटर अंतर असतं. किती आहे? 111 किलोमीटर. सो विधान ब तुमचं चुकीचं असेल. हे गेलं, हे गेलं, हे गेलं. आलंय तुमचं उत्तर. भारतीय प्रमाण वेळ जागतिक प्रमाण वेळेच्या 5.5 तास 5 तास 30 मिनिटांनी मागे आहे म्हणतोय. चालेल का? पुढे आहे. ओके, सो उत्तर काय आहे तुमचं? फक्त अ बरोबर. याच्यामध्ये सुधारणा करा थोडं. प्रत्येक रेखावृत्ताची लांबी किती आहे? 20,000 किलोमीटर. आणि विषुववृत्तावरची जी रेखावृत्त आहे त्यातलं अंतर किती आहे? 111 किलोमीटरचं. त्यांनी 101 किलोमीटर दिलंय, लक्षात ठेवा. ठीक आहे. खालील दोन विधानांपैकी कोणतं बरोबर आहे? आकारात भारत चायनाच्या जवळपास 1/4 आहे. किती आहे? 1/3. चायनाचं जवळपास 1 लाख चौरस किलोमीटर क्षेत्र आहे आणि भारताचं किती आहे? 32,87,263 चौरस किलोमीटर. म्हणजे चायनाच्या किती आहे भारत? 1/3. गुजरात पासून अरुणाचल प्रदेश पर्यंत सुमारे 2 तासांचा फरक आहे. वर बघितलं आपण, म्हणजे PYQ मध्ये बऱ्यापैकी गोष्टी तयार होतात तुमच्या. ओके. उत्तर भारतीय त्रिकोणाच्या शिरोबिंदूवर ज्या 5 आशियाई देशांच्या सीमा एकत्रित झाल्या आहेत त्यांची नावं लिहा. भारत, चीन, ताजिकिस्तान, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान. 21 मार्च आणि 22 सप्टेंबर या दिवशी काय होतं? कोणत्या अक्षवृत्तावर सर्वात जास्त सौर ऊर्जा मिळते? 0 डिग्रीला. ओके. भारताचं सर्वात पूर्वेकडील रेखावृत्त कोणतं आहे? 97.25 ईस्ट, अतिपूर्वेकडील रेखावृत्त. चलो, दिलेला अक्षांश आणि दिवसांचा कालावधी यांच्यामध्ये जोड्या लावा. आता 0 डिग्रीला काय असेल तुमचं? 41ला काय, 0ला काय? ओके, 0ला 12 तास असतात.
12 वाजता काय असतं? मध्यान्हाची वेळ 0, नंतर मग वाढवत जायचं. 12 नंतर 41ला काय होणार? 15, 63ला काय होणार? 20, 66.5ला काय होणार? 24. आलं थर्ड आन्सर. ओके, 0ला 12 वाजवायचे फक्त. क्लिअर? भारतातील कोणकोणत्या राज्यांमधून कर्कवृत्त जाते? शुभम, किती राज्यांमधून जातं? 8 राज्यांमधून कर्कवृत्त जातं. 8 राज्य कर्कवृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅन्कर भारतातल्या कोणकोणत्या राज्यातून जातं, किती राज्यातून जाणं हे माहिती असणं आवश्यक आहे. ओके, गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, मिझोराम, नंतर राजस्थान, छत्तीसगड, झारखंड, त्याच्यानंतर त्रिपुरा, गरमच झाप त्रिपुमी. इकडे 4 दिलेत, आपण 4 दिलेत, म्हणजे 8 राज्यातून कर्कवृत्त जातं. क्लिअर आहे? पहाटे 3 वाजता लंडन येथून प्रसारित होणारी बातमी अलाहाबादला किती वाजता ऐकायला मिळेल? पहाटे 3, 3 आणि 5 8 आणि अर्धा तास 8:30. सकाळी किती वाजता ऐकायला मिळेल? लंडनला सुरू होते ना मॅच, लंडनला बातमी देते ती बाई. भारतामध्ये किती वाजलेले असतील तेव्हा? सकाळचे 8:30 वाजलेले असतील. वर्षातील सर्वात मोठा दिवसाचा कालावधी किती आहे? वर्षातील सर्वात मोठा दिवस 13 तास 13 मिनिट आहे. ओके, वर्षातील सर्वात मोठा दिवस त्याचा कालावधी किती आहे? 13 तास 13 मिनिट आहे. लक्षात ठेवा, सर्वात मोठ्या दिवसाचा कालावधी. आता शेजारील देश आणि त्यांना लागलेली जी काही भूसीमा असेल ती, याच्यामध्ये तुमच्याकडे खूप छान ट्रिक्स आहे.
बांगलादेशची
काय आहे ट्रिक्स तुमच्याकडे?
4000
बचपन MBA, Bangladesh, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान आणि अफगाणिस्तान. ओके, हे बघायचं, हे जर माहिती नसेल तर लगेच लावून घ्यायचं. बांगलादेश सर्वात जास्त कोण दिसतंय? 40. आलं का उत्तर तुमचं? चलो, 4040, 4036, प्रत्येक पुस्तकामध्ये बांगलादेशची वेगवेगळीच दिली आहेत, पुस्तकानुसार देश बदलवला लोकांनी. ओके, भारताची प्रमाण वेळ कोणत्या रेखावृत्तावरून निश्चित केली जाते? 82.30. भारतीय प्रमाण वेळ आणि ग्रीनविच प्रमाण वेळ यांच्यात किती तासांचा फरक आहे? 5.5 तास. कोणत्या रेखावृत्तांच्या दरम्यान भारताचं स्थान आहे?
8
68 पॉईंट ते 97.25 पूर्व रेखावृत्त.
7
आणि अक्षवृत्त काय सांगणार मला?
8.4 ते 37.
रेखावृत्तांच्या दरम्यान
तुम्ही आता विचारलं ना म्हणून.
हा अक्षवृत्त काय आहे?
8.4 ते 37.6.
8.4 ते 37.6 हे पण दिलंय ना इथं, बरोबर. उत्तर अक्षवृत्त. ऍक्च्युली उत्तर आपल्या प्रश्नाचं हे आहे आणि आपण हे पण क्लिअर केलं. 8.4 ते 37.6 उत्तर अक्षवृत्त. कोणत्या दोन देशांमधील सीमारेषा ही मॅकमोहन रेषा म्हणून ओळखली जाते? भारत आणि चीन. भारत पाकिस्तानची कुठली आहे? रॅडक्लिफ, विसरायचं नाही. आणि भारत अफगाणिस्तानची ड्युरॉन. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातला कितवा क्रमांकाचा देश आहे? कितवा आहे? सातवा. किती देशांची भूसीमा लागून आहे? 7. किती देशांची समुद्र सीमा आहे? 6. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तेच तेच. भारताला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लागलाय? 75 17. आणि भूसीमा
15.
15,200 किलोमीटर, सर्वात जास्त बांगलादेशला. त्याचं उत्तर हे आहे. क्लिअर? चलो. सो विद्यार्थी मित्रांनो, भारताचं स्थान आणि विस्तार याच्यावर जवळपास 1984 पासून 2023 पर्यंतचे आपण सगळे प्रश्न सोडून घेतलेत. ओके, सो पुढच्या ज्या काही गोष्टी तुम्हाला पत्रिकांचा अनालिसिस असेल, विज्ञानातल्या काही गोष्टी असतील, राज्यसेवा आणि UPSC कंबाईनच्या पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षेच्या बॅचेस असतील, राज्यसेवा आणि UPSC ची इंटिग्रेटेड बॅच प्री मेन्स आणि इंटरव्ह्यूच्या काही गोष्टींची आवश्यकता असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.